तर सो हाय गाईज, आजचा ब्लॉग तुमच्यासाठी एक नवीन घेऊन आलो आहे ना. आज आलो आहे चिवणी पकडायला ना. गलाने चिवणी कसे पकडतात ती पद्धत तुम्हाला दाखवणारच आहे ना. आपण आज आणले या अशा पद्धतीचे गल, याच्याला गल आहेत बघू शकता. आणि म्हणजे याला शेव बोलतात. आणि आता तुम्हाला मी टाकून दाखवतो आणि कसे चिवणी वगैरे येतात. आता भरतीची बनवटी चालूच आहे बघू शकता. आणि मी आलो आहे आमच्या ब्रिजमध्ये. तर आजचा ब्लॉग बघाच तुम्ही, तर चला पुढे भेटू. आपण चारा आणला आहे मस्त गव्हाचं पीठ, हे बघा बघू शकता गव्हाचं पीठ, हळद आणि तेल मिक्स केलेलं आहे, याच्यामध्ये दुसरं काय नाही आहे. आणि आपला हे असा शेव आहे, याला तर लावून घेऊ. आणि लास्टचा एकदम टोकाला आपल्याला दगड बांधायचा आहे, ज्याचे करून ते वाहनीला जास्त जाऊ शकत नाही. वाहन बघू शकता तुम्ही केवढे आहे. तर मित्रांनो हे बघा असं टाकून घेतात. आणि ह्यो आता माझ्या म्हणजे लास्टचा शेड आहे, ह्यो पण आता मी टाकून घेतो आणि दाखवतो तुम्हाला कसं काय टाकतात ते. हे बघा या असं सोडतात आणि समोरून चालली आपली ट्रेन. आणि मी असा शेव टाकायला घेतलेला आहे आणि आपला शेव आता थोडा वेळातच पोचणार आहे. तर असेच मी सर्व शेव टाकून घेतो, त्याच्यानंतर तुम्हाला उचलताना दाखवतो, कारण की तेवढं काय दाखवायला भेटेल असं वाटत नाही. आणखी एकटा चालू आहे तर बघू शकता जोडीला कोण नाही आहे. आणि अशा ब्रिजमध्ये एकटाच टाकतोय, तर चला नंतर भेट. तर काय ते एक चिवणं आले बघू शकता, हे बघा. तर तुम्हाला पूर्ण उचलून दाखवतो मी. हे बघा बघू शकता चिवणं, वळगणीचं चिवणं. आणि दिसते की नाही काही सांगू शकत नाही. हे बघ, एवढं मोठं आहे. काही बघू शकता आपल्याला आता दोन शिंगाला लागलेत. हे बघा एक ही छोटीवाले आहे आणि ते एक एवढी मोठी, बोलून बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला भेटलेले आहेत थोडीफार, पण ते आता नंतर दाखवतो तुम्हाला घरी गेल्यानंतर. आता इथे काय तेवढं दाखवायला मिळत नाही. गाईस तुम्ही बघू शकता हे पूर्ण मिनी शेव उचलला पण काय नाही आलं. आणि लास्टच्या घराला शिंगाले आले, शिंगाले तर दिसत असेल की काही सांगू नये, पण हे बघा आता दिसते की नाही. ते बघा शिंगाले आहे.
बघू शकता आणि केवढी मोठी आहे ती पण बघू शकता शिंगाली. मित्रांनो, लाईन लागले, लाईन बघू शकता. आणि बघा, तेवढं काय दाखवा. मित्रांनो, शिंगाल्यांचा पाऊस. बघा, इथे दोन लागले आहेत आणि एक हे मोठी लागली. बघू शकता तुम्ही चिवणी, आबोलीची चिवणी, मार्च महिन्याची. काय आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसा वाटला तो सांगा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला अजून चांगलं दाखवेन. या ब्लॉगमध्ये काय तेवढं दाखवायला भेटलं नाही, तर बघा तुम्ही पुढे.